प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
येवले शहरातील प्रभाग क्रमांक दहा मध्ये सफाई कामाला वेग आल्याने प्रभागातील जनतेने नगरसेवकांच्या कामाबद्दल समाधान व्यक्त केले. आज सकाळी हाबळे क्लॉथ शेजारी असणाऱ्या बोळीत गेल्या काही महिन्यांपासून साफसफाई नसल्याने प्रसाद खांबेकर यांनी नगरसेवक महेश काबरा यांना फोन करताच नगरपालिकेचे सफाई कामगारांना सोबत घेऊन सदर ठिकाणी पोहोचले व त्वरित बोळ रस्त्याची सफाई केल्याने परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त करत नगरसेवक महेश रामनारायण काबरा आणि नगरसेविका पारुल गुजराती यांचे आभार मानले. या कामी नगरपालिकेच्या अधिकारी पूनम भामरे यांनी प्रत्यक्ष पाहणी करून सफाई कामगारांकडून सफाईचा प्रश्न सोडवला. सध्या येवले शहरात मोठ्या प्रमाणावर सफाई मोहीम सुरू असून नागरिकांच्या समस्या सोडवल्या जातील असे आश्वासन पालिकेच्या वतीने देण्यात आले. भविष्यात देखील निवडून दिलेले दोन्ही प्रतिनिधी कामाची पावती देतील अशी अपेक्षा प्रभागातील जनतेकडून होताना दिसते. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अयुब शाह, येवला.
पण आमच्या जे शेजारची जी बोळ आहे ही पण साफ करण्यात आली. प्रत्येक ठिकाणी साफसफाईचं काम चांगल्या प्रकारचे चालू आहे. महेश शेठ काबरा आहे, अ, पर पार्वताई आपलं तर ते गुजराती आहे, यांच्या मार्गदर्शनाखाली सगळं व्यवस्थित कामं चालू आहे गल्लीत. आणि पूर्ण टीम, नगरसेवक, नगर अध्यक्ष सगळ्यांच्या यांनी येवला तालु येवल्यात चांगल्या प्रकारची स्वच्छता मोहीम, अनेक कामं राबू राहिली. त्याबद्दल मी सगळ्या नगरसेवकांचे धन्यवाद मानतो.
दहामधील लोकप्रिय नगरसेवक महेश शेठ काबरा यांचे आम्ही जाहीर आभार मानतो, कारण त्यांनी सकाळची गोष्ट आहे आज की बालाजी गल्ली आणि मेन रोडमधील जो एक नाला आहे, अचानक तो जवळपास साधारणतः सहा आठ महिन्यापासून तुंबलेला होता. सकाळी ज्यावेळेस त्यांना फोन केला तर साधारण पंधरा ते वीस मिनिटात त्यांनी स्वच्छता कर्मचारी नगर परिषदचे बोलून ताबडतोब त्याची स्वच्छता केली आणि तत्परतेने एकदम स्वच्छ भारत अभियानाचं त्यांनी पुरेपूर एकदम एकशे एक टक्के म्हणता येईल अशा स्वरूपाचं त्यांनी स्वच्छता निर्मूलनामध्ये वापरलं गेलं. असेच प्रकारचे कर्तव्यदक्ष नगरसेवक निवडून दिले, त्यामुळे आम्हाला अतिशय अभिमान आहे. आणि महेश भाऊ भविष्यातही अशी वेळोवेळी सर्व नागरिकांच्या अडचणींचं निवारण करत राहतील. यापूर्वीही त्यांनी अशाच प्रकारे अनेक महिलांच्या, अनेक लोकांच्या लोकांच्या कागदपत्र संदर्भामध्ये वेळोवेळी त्यांनी मदत केलेली आहे. त्यांचे पुनश्च एकदा धन्यवाद.